मत्स्य आणि बंदर व्यवसाय खात्याचा मंत्री झाल्यानंतर आज पहिल्यांदा आपल्या पालघरमध्ये वाढवण बंदराच्या आढावा बैठकीच्या निमित्ताने मी असो, आमचे मेरीटाईम बोर्डचे चेअरमॅन प्रदीपजी आणि माझे अन्य मत्स्य खात्यातले अधिकारी आणि प्रतिनिधी, आम्ही सगळेजण एकत्र येऊन वाढवण बंदराच्या अंतर्गत सव्वीस टक्के हे महाराष्ट्र सरकारचं आहे आणि बंदरे खाते म्हणून, मेरीटाईम बोर्ड म्हणून जवळपास तीन हजार कोटी ची इक्विटी आमच्या माझ्या बंदर खात्याच्या असल्यामुळे आणि मत्स्य खात्याचा एकंदरीत याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथे मच्छीमार बांधव असल्यामुळे नेमकं आत्ताचा आत्ताची परिस्थिती काय, खात्याचा मंत्री म्हणून मी त्याच्यामध्ये काय हातभार लावू शकतो, एकंदरीत काय त्याच्यामध्ये माझ्या जबाबदाऱ्या काय, किंबहुना त्याच्यामध्ये दिलेल्या जबाबदाऱ्याची आत्ताची परिस्थिती काय, त्या सगळ्याचा प्राथमिक आढावा घेण्याच्या दृष्टिकोनातून आज आम्ही ही बैठक लावलेली होती. ह्या संबंधित राज्याचे मुख्यमंत्री, वाढवण बोर्ड बंदर संबंधित राज्याचे मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने आढावा घेत आहेत. सातत्याने या संदर्भात हे हे जे काही बंदर वाढवण बंदर आहे ते वेळेत सुरू झालं पाहिजे, कामं पूर्ण झाली पाहिजेत, प्रत्येकाला त्याचा हक्क भेटला पाहिजे, या संबंधित सातत्याने आमचे साहेब बैठक घेत आहेत. त्याच कामाला अजून गती आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि माझ्या खात्याअंतर्गतच ज्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या पूर्ण किती आलेल्या आहेत, कुठपर्यंत आहेत, त्याच्यामध्ये काय कमतरता राहिलेल्या आहेत आणि त्या कशा करून घ्यायच्या आहेत, त्या संबंधित आज माझी बैठक होती. पहिला प्राथमिक आढावा सगळा घेतलेला आहे. सगळ्यात काय पहिल्याच बैठकीमध्ये कळतं असा विषय नाही, पण प्राथमिक आढावा प्रत्येक निगडीत असलेल्या कामाचा कुठपर्यंत कुठलं काम आलं, कुठलं प्रलंबित आहे, ते का प्रलंबित आहेत, या सगळ्या संदर्भात माहिती घेतलेली आहे. आता यापुढे टप्प्याटप्प्याने दर महिन्याला एकदा तरी अशी बैठक घ्यावी या दृष्टिकोनातून आमचा सगळ्यांचा निर्णय झालेला आहे. त्यावर आता ह्याचा सगळा आढावा आम्ही मुख्यमंत्री साहेबांना देऊ, मी देईन, माझ्या खात्यातले काही मन अधिकारी देतील आणि मग आपला हा प्रकल्प प्रकल्प वाढवण प्रकल्प हा वेळेत होण्याच्या दृष्टिकोनातून आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन, सगळ्यांना खुश करून, प्रत्येकाला ताकद देऊन हा कसं होता येईल या दृष्टिकोनातून पावलं उचलली जाणार.
तक्रारी सम एक लक्षात घ्या, परत तुम्हाला सांगतो, माझी ही प्राथमिक बैठक होती. मी प्राथमिक आता मला पहिल्यांदा कलेक्टरांना पहिल्यांदा भेटलेलो आहे, काही अधिकाऱ्यांचे आता इंट्रोडक्शन झालेलं आहे, कोणाला कोणी काय जबाबदाऱ्या आतापर्यंत पूर्ण केल्या ह्याची फक्त प्राथमिक माहिती घेतलेली आहे. मला अंतर्गत माहिती शंभर टक्के आता हे पुरवणार आहेत, त्याच्यानंतर तुमच्याशी बोलू शकतो, आहे की नाही? म्हणून जोपर्यंत मला पूर्ण माहिती येत नाही तोपर्यंत मी माहिती पूर्ण देण्याचं माझं काम नाही. एवढंच आहे की प्रकल्प वेळेत पूर्ण करायचा आहे, लोकांना शंभर टक्के विश्वासात घ्यायचं आहे, त्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतील त्या गोष्टी मी करणार आहे.